बाराशे रुपयेवाली आहे बघा, बाराशे रुपयाला ही घोंगडी भाकरी थापण्यासाठी आहे ना. बघा, आठ बाय दहाची साईज आहे ही. बाळू मामाच्या गावात. हे बघा, जावळाचं बारक्या पिल्लाचं लोकर हे असतं. बाराशे रुपयाला चौरंग, साडेतीनशे रुपये. आणि हा चारशे रुपये. हे बघा, चारशे रुपयाला, सहाशे पन्नास रुपये.
मक्खन है, खाजा है, गगनगाठी है, ये ये मुरुड है, ये हातोली है.
गगनघाटी, मुरुड, हातोळी, श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान.
काठीचं म्हणजे जी साल असते ना बांबूची, त्याचं आहे बांबूची साडी.
हा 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 बांबूची साल. इथे एक आकाश पाळणा आहे, हा एक आकाश पाळणा आहे, या बोटच्या मागे एक आकाश पाळणा. इकडनं हे बैल खरेदी करून चाललेले आहे. तीनशे रुपयाला जोडी का? चारशे रुपयाला आहे. हा सहाशे रुपयाला. अच्छा, दोन्ही साईडनी वापरू शकतो असं. अडीचशे रुपये. बघायला बघा, इथे बनवतायत ते स्वतः आता बॅट. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी जत्रा, ती म्हणजे म्हसा जत्रा. या जत्रेला आपण आज आलेलो आहे. आज आहे ना तेरा जानेवारीला ही म्हसा जत्रा चालू झालेली आहे आणि ही आहे ना बारा दिवस इकडे म्हसा जत्रा असते. आणि ह्या जत्रेला आहे ना खूप ठाणे जिल्ह्यात ना खूप लांब लांबहून माणसं दर्शनाला येतात, म्हसा म्हसोबा देवाच्या दर्शनाला येतात. आणि असं त्यांना इकडे खरेदी करण्यासाठी पण आहे ना खूप काही आपल्याला सामान बघायला मिळतं. तर आपण आहे ना आता आतमध्ये जाऊया या जत्रेमध्ये आणि बघूया आपल्याला इकडे आहेत ना कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ना वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळतात या म्हसा जत्रेमध्ये. तर हे बघा, इथून ही एंट्री आहे. ह्या साईडला ना खूप ठिकाणी आहे ना पार्किंगची सोय केलेली आहे आणि इकडनं आहे ना आतमध्ये या रोडवरून चालू होते. आज फर्स्ट दिवस आहे जत्रेचा. आणि गाईज, तुम्ही या जत्रेला येत असाल ना तर मास्क आणायला विसरू नका, कारण की हे ना शेतामध्ये असतं, त्यामुळे खूप इकडे धुळीचं प्रमाण जास्ती आहे. आणि तसंच आहे ना चोरांपासून पण सावधान राहा. आणि इकडनं आहे ना मंदिराच्या आसपास जाईपर्यंत आहेत ना तुम्ही बघू शकता रोडवरतीच आहेत ना असे खूप सारे आपल्याला सामान घेऊन विकायला बसलेले बघायला मिळतात. हे बघा, इथे सगळी भांडी आहेत बिडाची वगैरे. हे बघा, इकडे आहेत ना अशा सगळ्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळतात. हे बघा, हे छोटे तुम्ही फ्लॉवर पॉट वगैरे बघतायत ना, सगळे टू हंड्रेड रुपीजला आहेत ते. हे हत्ती पण हे
साढ़े तीन सौ का जोड़ी.
साडेतीन सौ का जोडी आहे. बघा, या हत्तीची आहे ना साडेतीनशे रुपयाला जोडी आहे. और ये वाला मूर्ती कितने का है महाराज का?
बारह सौ.
बाराशे रुपये आहे. बघा, ही आहे ना बाराशे रुपयाला आहे. आणि और ये कलर वाला भी सेम आहे क्या? हे बघा, पूर्ण ही लाईन आहे ना बाराशे रुपयाची रेंज आहे. आणि दादा ये बडावाला कृष्णा का?
ये पच्चीस सौ का है.
हे बघा, पंचवीसशे रुपयाला ही कृष्णाची साईज तुम्ही बघतायत ना ती आपल्याला बघायला मिळते. और ये गणपती का कितने का है ये वाला?
साढ़े तीन सौ.
साडेतीनशे रुपये. हे बघा, साडेतीनशे रुपयाला किती सुंदर मूर्ती बघायला भेटते. अशा आहेत ना तुम्ही बघू शकता, महाराजांच्या आहेत, गणपतीच्या आहेत आणि खूप सारे. ये बैल जोडी कितने का हुआ?
साढ़े पाँच
हे बघा, हे ना बैलांची जोडी बघतात ना तुम्ही, ही साडेपाचशे रुपयाला जोडी आहे इकडे. हे बघा, फ्लॉवर पॉट मध्ये पण आहेत ना किती युनिक युनिक आपल्याला बघायला मिळत आहेत. दादा ये वाला कैसा है?
साढ़े तेरह सौ का दादा.
साडे तेरा सौ का जोडी आहे की सिंगल? अच्छा, हे बघा, तेवीसशे रुपयाला जोडी आहे. सिरॅमिक पॉट ना? हे बघा, सिरॅमिक पॉट आहेत आणि खूप सारी त्यामध्ये व्हरायटी तुम्ही बघू शकता. इथे मोठ्या साईज मध्ये पण इकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर आहे ना, इथे तुम्ही आहेत ना घोंगड्या बघताय. ते बघा, या घोंगड्या पण इकडे विकायला आहे. दादा, कशा आहेत घोंगड्या आपल्याकडे?
घोंगड्या तीनशे पासून दादा बाराशे पर्यंत, दोन हजार पर्यंत आहे ती.
अच्छा, तीनशे पासून दोन हजार रुपयापर्यंत. ही ही तीनशे वाली आहे का काळी?
जे आहे ना किंमत लई आहे बघा.
ही वाली ना? ही बघा, ही साईज बघतात ना, ही तीनशे रुपयाला आहे, मोठी साईज आहे. आणि बाराशे वाली कोणती आहे?
एक.
ही सगळ्यात मोठी साईज आहे का?
हम्म ह्याच्यापेक्षा पण मोठे आहे ती दोन हजार वाले.
अच्छा, ही किती वाली आणि?
ती बाराशे.
बाराशे रुपयेवाली आहे. बघा, बाराशे रुपयाला ही घोंगडी आपल्याला बघायला म्हणजे खूप मोठी साईज आहे. मोठी साईज आहे ना ही सगळ्यात?
आणि जाड डबल पन्नास.
हा, डबल पन्ना आपल्याला बघायला मिळतो. बघा किती जाड आहे. खूप मस्त मस्त घोंगड्या आपल्याला इथे बघायला मिळतात या.
ते ना ऐकण्यासाठी आपलं वात पित्तासाठी असतं ना ते.
अच्छा, हे जीन ना?
हम्म.
हे बघा, हे तुम्ही इथे जीन बघू शकता. हे झोपण्यासाठी म्हणजे गादीची वगैरे गरज नाही. ऊब एकदम गरम असतं ना ते, ऊब भेटते.
हा, वात पित्त, मणक्याचा त्रास त्याच्यासाठी चालतो झोपायला.
हा. अच्छा, हे बघा, आणि त्याची किंमत किती आहे आता?
त्याचे अडीच हजार आहे.
अडीच हजार रुपये ना? हे बघा, अडीच हजार रुपयाला आपल्याला हे बघायला मिळतं. अशी आहे ना खूप सारी घोंगड्यांची आहे ना व्हरायटी या स्टॉलवरती दादांकडे बघायला मिळते. त्यानंतर आहे ना तुम्ही हे ब्लँकेट पण इथे आहेत ना, खूप सारी दुकानं आहेत. दादा, हे ब्लँकेट कैसा है?
ये बोलने का ग्यारह सौ रुपये जोड़ी है, कम करके कम करके देंगे.
अच्छा, मतलब कम करेंगे. बघा, अकराशे रुपयाला जोडी आहे आणि ते तुम्ही बार्गेनिंग केल्यावरती कमी करून देतील. और कितने तक वैरायटी अपने पास?
है, महंगा वाला है, ग्यारह सौ वाला है, बारह सौ वाला है.
अच्छा, ग्यारह सौ बारह सौ जोडी आहे की एक पीस?
एक एक.
अच्छा, हो. हे बघा, हे तुम्ही बघतात ना, अकराशे बाराशे रुपये आपल्याला इकडे सिंगल पीस बघायला मिळतो. और ये क्या है? ब्लँकेट है ना?
हाँ, ब्लैंकेट ये बिछाने को भी है, ओढ़ने को दोनों में आएगा.
अच्छा,
वो छह सौ रुपये जोड़ी है.
छह सौ रुपये का जोडी.
जोड़ी, ये पाँच सौ रुपये जोड़ी है.
अच्छा, हे चद्दर पाच सौ रुपये जोडी आहे. बघा, ही चादरी तुम्ही बघतात ना, पाचशे रुपये जोडी आहे. और सब डबल साईज आहे ना, फुल साईज आहे ना? हे बघा, फुल साईज आपल्याला बघायला मिळते इकडे. हे बघा, हे किती मोठी बैल जोडी बघायला मिळते, तुम्ही बघू शकता. बघा, खूप मोठी साईज आहे. ये वाला कितने का है?
बड़ा वाला, बड़ा वाला वो अढ़ाई हजार.
हाँ, ढाई हजार का जोडी आहे की सिंगल?
जोड़ी जोड़ी.
जोडी आहे, ढाई हजार रुपया. हे बघा, अडीच हजार रुपये जोडी आहे. ही साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. हे बघा, इथे ना चटईचा स्टॉल आहे आणि इथे तुम्ही बघतात ना, बघा, थ्री हंड्रेड रुपीज पासून प्राइस आपल्याला बघायला मिळते. हे तीनशे रुपये का आहे ना? कम ज्यादा करेगा ना थोडा बहुत? हे बघा, बार्गेनिंग होईल. अच्छा, मजबूत है ना एकदम? हे बघा, खूप मस्त. और कौन सा कौन सा क्वालिटी अपने पास दादा?
सब सपना का क्वालिटी, सब साइज
सपना का क्वालिटी है ना? बहुत सुंदर है. बघा, तुम्ही स्टॉक बघू शकता, खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन आहे. और ये बड़ा वाला कितने का है ये?
साढ़े पाँच सौ का.
साढ़े पाच सौ रुपये का?
आठ बाई छः, छः बाई आठ का.
छे बाय आठ का. हे बघा, सहा बाय आठची साडेआठशे रुपयाला.
और एक और ये बारह सौ
ये सबसे बड़ा साइज ना ये वाला?
आठ बाई दस.
अच्छा, आठ बाय दस का साईज आहे. बघा, आठ बाय दहाची साईज आहे ही.
हात लावून बघून झाड पण
एकदम जाड क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता याची क्वालिटी. एक ही कितीला आता?
हे ग्यारह सौ रुपये.
ग्याराशे रुपये. हे बघा, अकराशे रुपयाला ही चटई तुम्हाला मोठ्या साईजमध्ये इथे बघायला मिळते. आणि तशीच आहे ना खूप सारी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. बघा, वेगवेगळी डिझाईन आणि पूर्ण मागपर्यंत त्यांचा आहे ना स्टॉक भरलेला आपल्याला बघायला मिळतो. हे बघा, अशी घोंगड्यांची आहेत ना तुम्हाला खूप सारी दुकानं बघायला मिळतील. हे बघा, ही एक व्हाईट कलरमध्ये ही वेगळीच आपल्याला लोकराची बघायला मिळते. साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठी साईज आहे.
आम्ही धनगरच आहे कोल्हापूर.
बघा, कुठून सोलापूरवरून आहेत का तुम्ही?
हा, नाही, बाळू मामा आदमापूर आदमापूर.
बाळू मामाच्या गावातून. अच्छा,
हा, यात्रेपासून येतो आम्ही.
खूप मस्त. ही का ही सफेदवाली कितीला आहे?
पडली ते सोळाशे रुपये.
सोळाशे रुपयाला.
बाळू जावळाच म्हणायचं, बारक्या पिल्ल्याचं.
जावळाचं ना? हे बघा, जावळाचं बारक्या पिल्लाचं लोकर हे असतं जावळाचं व्हाईट मध्ये. आणि अशीच खूप सारी व्हरायटी आहे इकडे.
खेळ भरायला एक बाई वाटीला झाला.
हे बघा, ही तुम्ही साईज बघू शकता, केवढी मोठी साईज आहे ही.
उंची दाखवू का? उंची दाखवू का? अहो,
काका, ही कितीला आणि?
नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला. हे बघा, नऊशे रुपयाची साईज बघा. हे बघा, ही मिठाईची पण आपल्याला आहेत ना खूप सारी दुकानं बघायला मिळतात. दादा, हे कसं आहे?
सत्तर रुपये पाव.
सत्तर रुपये पाव किलो. हे बघा, सत्तर रुपये पाव किलो सुतार फेणी. और ही कुठली मिठाई आहे?
वो नारियल बर्फी है.
नारियल बर्फी. वो कैसा है?
वो पन्नास रुपये पाव.
पन्नास रुपये पाव. और ये लाल वाला शेव?
वो पन्नास.
पचास रुपये पाव. हे बघा, पन्नास रुपये पाव. और मैसूर?
साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव मैसूर आपल्याला इकडे बघायला मिळतो. असेच ना खूप सारे स्टॉल तुम्ही बघू शकता, खूप ठिकाणी आहेत ना अशा गाड्या लावून आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा, इथे अशा या गावठी भाज्या, गावठी कोंबडे सगळं विकायला या जत्रेमध्ये ना आपल्याला सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. त्यानंतर आहे ना हा चप्पलचा स्टँड बघताय तुम्ही, इकडे आहेत ना सेल चालू आहे, दीडशे रुपयाला एक आणि अडीचशे रुपयाला दोन. हे बघा, इथे या ठेवलेले आहेत ना या ज्युतीपासून या सँडल सगळ्या ज्या तुम्ही बघतायत ना टू फिफ्टी रुपीजला दोन आपल्याला बघायला मिळणार आहे. ते बघा, वेगवेगळ्या आहेत. ते बघा, इकडे असे बूट पण बघायला मिळतात, मोजडी दीडशे रुपयाला एक आहे आणि अडीचशे रुपयाला दोन. दादा कसं आहे?
पन्नास सहा पीस आहे, शंभरला बारा आहे.
पन्नासला सहा पीस, शंभर रुपयाला बारा. त्यानंतर लाकडी पोळपाट लाटणं तुम्ही बघू शकता. दादा हे किती? साठ रुपये ना?
हे साठ रुपयाला आहे, पन्नासला आहे.
अच्छा, हे पन्नासला, वीस रुपये आणि हे चाळीस रुपये आणि हे साठ वाले आहेत ना. आणि हे पोलपाट कसं आहे दादा?
अच्छा, अखंड पीस आहे ना. हे बघा, सहाशे रुपयाला आहे.
साडेतीनशेला आहे मधला.
हा साडेतीनशे का? हे बघा, साडेतीनशे रुपये आणि हा चारशे रुपये. असे पूर्ण इकडे ला. आणि तो पाट कितीला आहे काका? लाकडाचे पाट कसे आहेत?
तो बा- बाराशे रुपयाला चौरंग आहे.
बाराशे रुपयाला चौरंग.
चारशे रुपयाला पाट आहे.
हा बघा, हा पाट आहे ना चारशे रुपयाला. आणि चाळण कितीला आहे आता?
चाळण एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपयाला चाळण. हे बघा, ही आहेत ना, तुम्ही इथे उशांची साईज बघतायत ना,
छोटा लोड व उशी शंभर रुपये जोडी. मोठा लोड व कुशन दीडशे रुपये.
हे बघा, दीडशे रुपयाला जोडी आहे.
छोटा लोड व उशी शंभर रुपये जोडी. मोठा लोड व कुशन दीडशे रुपये.
बघा, किती सारा स्टॉक बघतायत तुम्ही, फक्त दीडशे रुपयाला जोडी आहे याची.
छोटा लोड व उशी शंभर रुपये.
तसंच आहे ना, हे बघा, हे स्वेटरचं पण दुकान आहे इथं. इथं थंडीचा सीझन चालू आहे ना, तर इथे स्वेटर. दादा, हे स्वेटर कितीला आहे छोटे?
कुठला?
हे अडीचशे रुपये का लहान मुलांची?
अडीचशे दादा. हो, लेहंगामध्ये हा लहान मुलांचे
हे बघा, लहान मुलांचे आहेत ना अडीचशे रुपये.
लेहंगामध्ये हा दादा, टोपीवाला सगळे पॅन्ट लेहंगा.
अच्छा, टोपी, लेहंगा आणि पूर्ण सेट आहे ना. हे बघा, पूर्ण सेट आहे. आणि हे वाले दोनशे रुपये, दोनशे रुपये. आणि हे मुलींचं, लेडीजचे किती रुपये पासून चालू होतात दादा?
सगळे अलग अलग भाव आहे दादा, चारशे, पाचशे, साडे साडेसहा साडेसहा.
चारशे पाचशे रुपये वाला. हा एक दाखवा ना हा मला, हा एक, हा एक दाखवा ना.
हा, चारशे.
हे बघा, चारशे रुपयाला.
अजून कलर आहे हा बघा, थोडं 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 जाडमध्ये हा, अच्छा सेमच भाव आहे.
तर फक्त तुम्हाला कलर पण खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे. अच्छा, जाड क्वालिटी आहे ना. हे बघा, चारशे रुपयाला सेम क्वालिटी आहे, पण एकदम जाड फॅब्रिकमध्ये. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, हे सहाशे पन्नास रुपये आहे.
हा घ्या सहाशे पन्नासला चांगलं.
आणि हे वालं ते काळा आहे ते तुमच्या हातात, हा कितीला आहे?
सहाशे पन्नास नवीन क्वालिटी लॉंग
सहाशे पन्नास रुपये आहे. बघा, खूप मस्त क्वालिटीचा सहाशे, फर वगैरे लावलेलं आहे त्याला, सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये. तो आता मुलांचा दाखवा दादा एक, हा जो ओपनच येतो.
कुठला?
हा हा कितीला आहे दादा? आणि हे जॅकेट किती आहे?
तुमची साईज आहे साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये आहे बघा, साडेपाचशे रुपये. आणि अशी व्हरायटी तुम्ही बघू शकता जॅकेटमध्ये ना, खूप सारी व्हरायटी आहे ना इकडे आपल्याला बघायला मिळते. हे बघा, इकडे तुम्ही बघतायत ना, ही सगळी आहेत ना चादर, बेडशीट याचे आपल्याला स्टॉल बघायला मिळतात. ब्लँकेट वगैरे हे बघा, यांच्याकडे ब्लँकेट्स वगैरे आहेत सगळे या बाजूला हे स्टॉल बघायला मिळतात. आणि पुढे तुम्ही गर्दी बघू शकता, आज पहिलाच दिवस आहे तरी किती गर्दी आपल्याला या जत्रेमध्ये बघायला मिळते. आणि आकाश पाळणा आहे, त्यानंतर ती बोट आहे, जवळजवळ चार आकाश पाळणे आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा, इकडे ना हे म्हसोबाचं मंदिर आहे, तर आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मी थोडंफार. हे बघा, सगळी मिठाईची दुकानं आपल्याला इकडे बघायला मिळतात. मंदिराच्या आवारामध्ये आहेत ना, म्हणजे तुम्ही प्रसाद म्हणून पण घेऊ शकता. आणि असे बघा, हे गुलाबजाम वगैरे आहे सगळे आहेत ना इकडे, मिठाईचीच दुकानं जास्ती आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, जामून आहे ना, गुलाबजामुन आहे बघा, गुलाबजामुन पण आहे.
लांबवाला.
लांबवाला जामून ना. आणि हे सगळे खाजे आहेत ना?
हे खाजे आहे, मक्खन आहे, खाजा आहे, हे अं, गगनगाठी आहे, हे मु- हे मुरुड आहे, हे हातोली आहे.
अच्छा, गगनगाठी, मुरुड, हातोळी. अच्छा, आणि असं सगळं तुम्हाला इथे मिठाईचं बघायला मिळतोय हा स्टॉल. हे बघा इकडे हे मंदिर आहे आणि हे तुम्ही बघू शकता इकडे खामलिंगेश्वराचं आपल्याला खांब बघायला मिळतोय म्हसोबाचं. हे बघा श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान इकडे खामलिंगेश्वराचं आहे. आणि हे तुम्ही इथे बघतायत ना, हे म्हसोबाचं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. या बाजूला पूर्ण पोलीस बंदोबस्त आणि सगळीकडेच ना आपल्याला सगळी व्यवस्थित सोय केलेली बघायला मिळते. आज फर्स्ट दिवस आहे तरी पण तुम्ही लाईन बघू शकता. हे बघा पहिलाच दिवस आहे तरी तुम्ही लाईन बघू शकता, खूप सारी लाईन आहे. आणि मंदिर आहे ना एकदम मस्त असं मंदिर इकडनं बघायला मिळतं. हे बघा हे खेळण्यांचं दुकान आहे ना इकडे, हा सेल आहे. इथे तुम्ही जेवढी पण ही खेळणी बघतात ना सगळी शंभर रुपयाला आहे. त्यामधलं तुम्ही कोणतं पण एक घ्या शंभर रुपये. बघा हे गन सेट आहे पबजी शंभर रुपये. हा कॅरम घ्याल तुम्ही शंभर रुपयाला आहे. हे जेवढे सगळे प्रोडक्ट बघतायत ना सगळे इकडे फक्त आहेत ना हंड्रेड रुपीजला ऑफर आहे. बघा सेल हंड्रेड रुपीज. हे बघा इकडे आहेत ना तीन ते चार फनफेअर बघायला मिळतात. तेव्हा त्या बाजूला तो मौत का कुवा आहे, तिथे एक आकाश पाळणा आहे, हा एक आकाश पाळणा आहे, या बोटच्या मागे एक आकाश पाळणा आहे आणि त्या बाजूला तिकडे एक आकाश पाळणा दिसतोय. म्हणजे जवळजवळ चार, तो बघा तो एक तिकडे एक आकाश पाळणा, म्हणजे चार आकाश पाळणे आहेत. आणि खूप सारे आहेत ना फनफेअर मध्ये आपल्याला वेगवेगळे गेम बघायला मिळतात. ही बोट पण तुम्ही बघू शकता किती मोठी मोठ्या साईजची आपल्याला ही बोट बघायला मिळते. तसंच आहे ना म्हसा जत्रेचा आहे ना बैल बाजार पण खूप फेमस आहे. तर आता आहे ना आपण त्याच्यात म्हणजे ती तिकडे म्हसा जत्रा चालू आहे आणि ह्या बाजूला आहे ना इकडे आपल्याला हा बैल बाजार बघायला मिळतोय. बघा हा इथून तुम्हाला एंड पर्यंत दिसतोय ना, इकडे सगळीकडे आहेत ना बैल विकण्यासाठी आपल्याला बघायला मिळतात. हे बघा आता आहेत ना इकडनं हे बैल खरेदी करून चाललेले आहेत, सगळं नवीन त्याला सामान लावलेलं असतं. आणि आहे ना या बैल बाजारात आहे ना तुम्ही शेती रिलेटेड आहेत ना आपल्याला सगळे इकडे प्रोडक्ट बघायला मिळणार आहेत. हे बघा हे कोयता, कुऱ्हाडी वगैरे, त्यानंतर हे फावडे, हे असं सगळं शेती रिलेटेड जेवढं पण सामान लागतं ना ते आपल्याला इकडे पूर्ण बघायला मिळतं. हा बघा किती लांब विळी कोयता आहे हा. असं सगळं प्रोडक्ट तुम्ही शेती रिलेटेड बघू शकता. तसंच आहे ना आता हा बैल बाजार म्हणून फेमस आहे ना, तर बैलाचे पण आहेत ना, बैलासाठी लागणाऱ्या रश्श्या वगैरे, व्यसन त्यांचं सगळं इकडे आपल्याला आहे ना या बाजारामध्ये बघायला मिळतं. हे बघा सगळीकडे किती सारे बैल आहेत. त्यानंतर हे बघा फिशिंगची नेट आहे, ही मासे पकडायची नेट इथे बघायला मिळते. बघा त्यानंतर हे बघा, र- बैलांच्या शर्यतीसाठी आहे ना हा छकडा लागतो, ते पण आपल्याला इथे छकडे पण बघायला मिळतात. हे बघा, तीन चार ठेवलेले आहेत. आणि किती माणसं त्याची आहे ना शॉपिंग करायला, खरेदी करण्यासाठी इथे उत्सुक आहेत, तुम्ही बघू शकता. अ, पंधरा हजार रुपये किंमत आहे याची. पंधरा हजार, हा पंधरा हजार आणि हा पंधरा हजार, याच्यामधला तिघांमधला कोणता पण घ्याल तर पंधरा हजार रुपये. त्यानंतर आहे ना ह्या बाजूला तुम्ही बघतायत ना, इकडे सगळीकडे आहेत ना हा टोपल्यांचा बाजार आहे. टोपल्या आहेत, त्यानंतर सूप आहेत आणि पाट वगैरे, चौरंग वगैरे, त्यांचा हा पूर्ण बाजार इकडे बघायला मिळतो. हे बघा, इथे बनवत आहेत स्वतः. दादा, किती हे कितीला आहे सूप?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला का? हे बघा, अडीचशे रुपयाला सूप आहे. आणि ही साईज?
हा तीनशे रुपयेवाला.
तीनशे, अडीचशे, तीनशे ना?
दुसरा आहे तो पाटीचा सूप आहे.
हा कुठला आहे?
पाटीचा म्हणजे जी साल असते ना बांबूची, त्याचं आहे, बांबूची साडीचा.
हा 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 बांबूची साल.
हा साडेचारशे रुपये.
अच्छा, त्याच्यापासून बनवलेला आहे का? हा साडेचारशे रुपयाला आहे ना? हे बघा, हा साडेचारशे रुपयाला. आणि टोपल्या कशा आहेत दादा आपल्याकडे?
आपल्याकडे प्लेनवाले टोपले आहेत,
या प्लेनवाल्या?
छोटी साईज, मोठी साईज.
छोटी साईज कितीला आहे ही?
हे एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला. आणि ही वाली?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाला. आणि ही कलरवाली आहे ती?
कलरवाले किती आहे?
दोनशे रुपयाला ना? हे बघा, दोनशे रुपयाला असे ना. हे दादा आहेत ना इथे, तुम्ही बघू शकता, स्वतः बनवत आहेत. हे बघा,
घेऊन आलो एवढं लांब फिर बसलो.
हे बघा, इकडे पण आहेत ना पाट, पोलपाट लाटणं आणि हे असे आपल्याला चौरंग बघायला मिळतात. आई, हे क- हे कितीला आहे?
दादा, ते पंधराशे रुपयाची.
पंधराशे रुपयाला. काय आहे हे मला सांगता?
भाकरी थापायचे.
भाकरी थापायचं. अच्छा, हे बघा, भाकरी थापण्यासाठी आहे ना पंधराशे रुपयाला हे भांड आहे. हे दाखवा ना काकी एक मला. हे बघा, भाकरी थापण्यासाठी आहे ना खूप मस्त आहे. ही छोटी साईज आहे, ही वन थाउजंड रुपीजला आहे आणि ती मोठी साईज आहे ती पंधराशे रुपयाला आहे. आणि मावशी, हे पोलपाट कितीला आहे?
पोळपाट साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला पोलपाट. हे बघा, एक्सपोर्ट क्वालिटी सगळ्यांना खूप मस्त क्वालिटीचा आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा, इथे किती कलरफुल वेगवेगळ्या टोपल्या बघायला मिळतात. हे बघा, हे अशा नायलॉनमध्ये आणि अ, वेताच्या ह्याच्यापासून बनवलेल्या डिझायनर आहेत. मावशी, हे कितीला आहे?
हा, तीनशे रुपये जोडी.
तीनशे रुपयाला जोडी का? हे बघा, तीनशे रुपयाला जोडी आहे. त्यानंतर ह्या अशा वेगवेगळ्या क्वालिटी आहेत त्यामध्ये. ही पूर्णपणे ह्याची बनवलेली आहे, कलर केलेली. हे बघा, ही तुम्ही कलर डिझाईनवाली बघतायत ना, ही चारशे रुपयाला आहे. हिला असा खालती ठेवण्यासाठी हा सपोर्ट पण दिलेला आहे, फोर हंड्रेड रुपीजला. आणि माझी मोठीवाली सगळ्यात ही कितीला आहे?
हा, सहाशे रुपये जोडी, सहाशे.
सहाशे रुपये जोडी. हे बघा, ही सहाशे रुपयाला जोडी आहे, मोठी साईज.
आणि हे बास्केट कितीला आहे का?
ते साडेचारशे रुपये जोडी.
साडेचारशे रुपयाला जोडी. हे बघा, सगळं जोडीच्या भावात आहे. साडेचारशे रुपये जोडी आहे याची. आणि सगळी टोपल्यांची खरेदी तुम्ही या एका स्पॉटवरती करू शकता. सगळे आहेत ना, तुम्ही इकडे ही बिडाची भांडी बघतात, ही बिडाची आहेत, ही लोखंडाची आहेत. आणि ही कशाची बोलले?
हे पोलादी इंडक्शनवर चालणार आहे.
पोलादी. अच्छा, डोशाचा तवा, आमलेटचा तवा वगैरे आहेत ना.
तो डोश्याचा तवा आहे, आमलेट.
कुठले चपातीचे तवे आहेत काका?
हे चपातीचे आहेत, हे भाकरी चपातीचे आहेत, पोलादी धावडी तवे.
अच्छा, हे चपातीचे तवे. हा ना. आणि हे बिडाची, यांची मला किंमत सांगा ना काका.
तो भिडाचा सहाशे रुपये आहे, तो पण हा तो पण सहाशे आहे.
हा सहाशे रुपयाला. हा पण सहाशे रुपयाला आहे ना.
हा टू इन आहे, दोन्ही साईडून वापरू शकतो.
अच्छा, दोन्ही साईडनी वापरू शकतो असा आहे, टू इन वन. आणि हा तवा?
तो चपाती भाकरीचा भिडाचा तवा, तो चारशे रुपयाला आहे.
अच्छा, हा कितीला आहे आणि काका? हे बघा, चारशे रुपयाला चपातीचा तवा, साडेपाचशे रुपये.
हा साडेपाचशे रुपयाला आहे.
आणि या विळ्या कशा आहेत?
वेळ लाकडाची पाहिजे तर ती येणार तुम्हाला साडेतीनशेला, आणि ती प्लायवूड प्लायवूडची पाहिजे ना तर ती येणार तीनशे रुपयाला.
अच्छा, साडेतीनशे रुपये. ही प्लायवूडची आहे ना?
हा
हे बघा, प्लायवूडची तीनशे रुपये आणि ही जर तुम्ही लाकडाची घ्याल तर ही साडेतीनशे रुपये.
साडे
आणि ह्या कढया सांगा ना दादा.
ही कढाई सहाशे पंच्याहत्तर रुपये, ही सहाशे रुपये, ही साडेचारशे.
अच्छा, सहाशे पंच्याहत्तर रुपये. ही सहाशे ना. ही मोठी साईज आहे ना, खूप एकदम मोठी साईज.
ही मोठी आहे, ही मीडियम साईज आहे, ही छोटी साईज आहे,
अच्छा, म्हणजे तीन साईज आहेत. छोटी कितीला बोलले? आणि साडेचारशे रुपयाला.
छोटी साडेचारशेला. इंडक्शन फ्राय पॅन आहे, लाईटी शेगडीवर चालणार आहे.
हा, अच्छा,
तो इंडक्शन डोसा तवा लोखंडी असा,
हा, खूप मस्त. हा कितीला आहे आणि?
तो साडेचारशेचा.
साडेचारशे रुपये. हे बघा, अशी सगळी आहेत ना या दादांकडे आहेत ना इथे बिडाची, लोखंडाची अशी सगळी भांडी आपल्याला बघायला मिळते. आणि तो हे कितीला आहे पळी ती?
ही ना ही दीडशे रुपयाची.
दीडशे रुपयाला. हे बघा, इकडे आहेत ना ही सगळी आहेत ना भांड्यांची दुकानं आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, तवा, कुऱ्हाड, कोयते. अजी हे कोयता कितीला आहे हा?
हे का हे
हा हे वाले हा कितीला आहे?
अडीचशे सांगा,
अडीचशे रुपये.
कमी करते भाऊ.
अच्छा, हे बघा, अडीचशे रुपयाला आहे. मावशी कमी पण करतील. आणि असे कुलाड वगैरे. आणि हे तवा कितीला आहे हा?
ते तवा साडेतीनशे म्हणते, तीनशेला दे.
अच्छा, साडेतीनशे रुपये. तिथे आपल्याला कमी जास्ती होईल. आणि या पायली आहेत ना, या पायली कशा आहेत?
हा पाहिजे पाहिली ते एकशे चाळीस म्हणते, ते एकशे शंभरला दे.
अच्छा, एकशे चाळीस रुपये. बघा, एकशे चाळीस रुपयाला आहे. आणि छोटीवाली आहे ती ही
ते ते सत्तर.
सत्तर रुपयाला. खूप मस्त. आणि हे काय मावशी, या
हा ते इळा गवत हे का
गवत शेती कापायला त्याच्यासाठी ना, हे कितीला आणि?
ते हे सत्तरच आहे.
सत्तर रुपयाला. आणि ही विळी मावशी?
हे विळी, हे विळीची किंमत नव्वद.
नव्वद रुपये फक्त आहे. बघा, असं आहेत ना या मावशींकडे आहेत ना सगळं तुम्हाला आहेत ना. बघा, कुऱ्हाडीपासून कोयते, त्यानंतर हे असे तवे, हे पायली, सगळं तुम्हाला आहे ना या मावशींकडे इकडे मिळून जाईल.
सगळं जमवून
सगळं तुम्हाला आहे ना, तुम्ही प्राईस आहे ना इकडे कमी जास्ती करू शकता आणि बेस्ट रेटमध्ये एकदम मावशी आपल्याला करून देतील. तसंच आहे ना इकडे तुम्ही बघतायत ना, इकडे सगळी प्लास्टिकच्या भांड्यांचं पण आपल्याला दुकान बघायला मिळतंय. बघा, हे बघा, प्लास्टिकचे टप आहेत, त्यानंतर असे टेबल वगैरे आहेत, मग पन्नास रुपयाला आहेत. आणि ह्या बाजूला पण आहेत ना, इथे सगळं प्लास्टिकचं सामान मिळतं. चादर ब्लँकेटचे आहेत ना खूप सारे आहेत ना इथे स्टॉल बघायला मिळतात आपल्याला. आणि इथे ना तुम्ही बार्गेनिंग स्किल तुमची चांगली पाहिजे तर तुम्ही इकडे आहेत ना व्यवस्थित शॉपिंग करू शकता कमी बजेटमध्ये. मावशी, हे छोटेवाले कितीला आहेत हे? हा, चारशे.
चारशे ह्याचे अडीचशे रुपये, ह्याचे साडेचारशे, साडेतीनशे, साडेचारशे.
अच्छा, साडेचारशे, अडीचशे, तीनशे अशी याची प्राईस आपल्याला इकडे बघायला मिळते. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही हा ज्वेलरीचा स्टॉल बघताय. इकडे आहेत ना कोणती पण ज्वेलरी घ्याल ना तर फक्त दहा रुपये आणि वीस रुपये. बघा, हे सगळं तुम्हाला जेवढे आयटम दिसत आहेत ना दहा रुपये आणि वीस रुपये. बघा, सेल आहे दहा रुपयाला आणि हा सेल आहे बँगल्सचा वगैरे तो वीस रुपयाला. कोणताही प्रोडक्ट घ्याल फक्त दहा रुपयाला आपल्याला इकडे बघायला मिळतात. इकडे आहे ना तुम्हाला असे आहेत ना बॉईल केलेल्या आहेत ना वालाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा पण इकडे खायला मिळतात. टाइमपास आहे बघा, तिकडे मागेच उखडतायत. दादा कितीला हा?
हे तीनशे रुपयाला दादा.
तीनशे रुपयाला एक का जोडी?
नाही, जोडी आहे.
तीनशे रुपयाला आहे. हे बघा, तीनशे रुपयाला जोडी आहे टपाची. किती पण आपटला ना तरी तो फुटणार ना, एवढा मजबूत क्वालिटीचा आपल्याला बघायला मिळतोय. खूप मस्त. आणि दादा हा स्टूल कितीला आहे?
हे अडीचशे रुपयाला दादा.
हा अडीचशे रुपयाला. हे बघा, अडीचशे रुपयाला स्टूल आहे. असे प्लास्टिकचे आहेत ना सगळे. तो मोठावाला कितीला? आणि हा साडेपाचशे रुपये. एकदम हेवी क्वालिटीमध्ये बघा तुम्ही, साडेपाचशे रुपयाला. असं आहे ना तुम्हाला प्लास्टिकचे आहेत ना सगळे बकेट्स वगैरे, बादल्या वगैरे इकडे बघायला मिळतील. त्यानंतर आहे ना तुम्ही इथे बघतायत ना लाकडी बॅट वगैरे आपल्याला इकडे विकायला बघायला मिळत आहेत. हे बघा किती मस्त मस्त आहे. हे कितने काय?
दो सौ पचास.
दोनशे पन्नास रुपये. हे बघा, मोठ्या साईजची घ्याल ना तर टू फिफ्टी रुपीजला आहे. आणि अशा खूप साऱ्या साईज आहे. क्रिकेटचं सगळं सामान इथे आहे बघा, स्टम्प्स आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या बॅटमध्ये आहेत ना, पण बॅटमध्ये पण खूप मोठी व्हरायटी बघा. ये बड़ा साइज कितने का है दीदी? तीन सौ रुपये का बड़ा साइज है ना सबसे. और वो बच्चों का छोटा वाला?
ये वाला ये एक सौ अस्सी का आएगा, डेढ़ सौ का आएगा.
हाँ, एक सौ अस्सी डेढ़ सौ रुपया आहे बघा. असे जी आपल्याला इथे बॅट बघायला मिळतात. हे बघा, पूर्ण इकडे आहेत ना हे बॅटचे स्टॉल आहेत, स्टंप आहे आणि बॅट आहेत सगळीकडे. इकडे तेच बघायला आहे बघा, इथे बनवत आहेत ते स्वतः आत्ता बॅट.
हे बघा, इकडे ना तुम्ही बघतायत ना, पूर्ण ही भांड्यांचा आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय. दादा, हे कोणसा आहे? किससे बनते?
ये आयरन से बनता है.
आयरन का है ना? सब लोखंड का है ना?
सब लोखंड.
हे बघा, सगळ्या लोखंडाच्या कढई आहेत. त्यानंतर मोठ कितने से स्टार्ट होता है दादा, छोटा वाला कढई?
ये हजार वाला भी है, पंद्रह सौ वाला भी है, दो हजार वाला.
अच्छा, हजार, पंद्रह सौ वाला, दो हजार अशी यांची किंमत है. ये सबसे बड़ा वाला कितने का है?
ये वाला?
हाँ.
ये अठारह सौ रुपये का.
अठराशे रुपया. हे बघा, अठराशे रुपयाला आहे ना, किती हेवी क्वालिटी बघायला मिळते.
वो छोटा वाला पंद्रह सौ का.
आणि ही वाली आहे ना, ही पंधराशे रुपयाची प्राइस बघायला मिळते. बघा, खूप हेवी आहे, एकदम हेवी मटेरियलचे आपल्याला इकडे कढया, तवे असं सगळं पण आपल्याला बघायला मिळतंय. तसे हे तवे पण बघू शकता. हो, ये तवा कितने का और?
वो तीन सौ वाला है, चार सौ का है.
अच्छा, तीनशे चारशे रुपये अशी यांची रेंज आहे. हे बघा, इकडे आहेत ना, स्टार्टिंगलाच आहेत ना, इकडे बसलेले आहेत. आपल्या जत्रेची सुरुवात होते ना, तिकडेच आपल्याला हे बसलेले बघायला मिळतात. आणि गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.